kandyachi chatni तुम्ही कधी खाल्ली आहे का? ही ज्वारीच्या भाकरीसोबतही छान लागते आणि आंब्याचा सीझन असलं तर आंब्याचा रससोबत तर अप्रतिम लागते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी कढई तापत ठेवली, त्यामध्ये दोन पळ्या तेल टाकून घेतलं. तेल छान तापलं की त्यात अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी छान तडतडू दिली. त्यात सात ते आठ लसणाच्या पाकळ्या छान ठेचून फोडणीत घातल्या, त्याही छान परतून घेतल्या. त्यानंतर मी ते दोन व्यक्तींना पुरेल एवढा मी ते कांदा घेतलेला आहे. तुमच्या घरात जर जास्त लोकं असतील तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कांदाचं प्रमाण वाढवून घ्या. आता सर्व कांदा तेलामध्ये छान एकजीव करून घेऊया. सर्व कांदा एकजीव झाला की त्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेऊया. हळद लवकर टाकण्याचं कारण हे की आपल्या भाजीला रंग छान येतो. आता हळदही छान मिक्स झाली की त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ हे लवकरच टाका, त्यामुळे कांद्याला पाणी सुटेल आणि आपले कांदे लवकर शिजतील. तर आता मीठही टाकून झालेलं आहे. मीठ हे थोडं कमीच टाका, कारण आपण नंतर मीठ घालणार नाही. याचं कारण असं की कांदा शिजल्यानंतर ती भाजी थोडीच राहील, त्यामुळे मीठ टाकताना सांभाळून टाका. आता मीठही छान मिक्स झालं की छान असं झाकण ठेवून पाच ते सात मिनटं मी इथे वाफ घेतली. झाकण काढून बघितलं तर कांदा बऱ्यापैकी शिजलेला होता. तर पुन्हा एकदा सात ते आठ मिनटं पुन्हा झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया. सात ते आठ मिनटानंतर झाकण काढून बघितलं तर कांदा बऱ्यापैकी लाल व्हायला सुरुवात झालेली होती, पण कांद्याचे जे मोठे भाग राहिलेले होते ते अजूनही शिजलेले नव्हते. त्यामुळे आपण भाजीला छान शिजू देण्यासाठी यामध्ये तुम्ही आवश्यकतेनुसार पाणी घालू शकतात किंवा तुम्हाला जर पाणी घालायचं नसेल तर वरून ताट ठेवा आणि त्यावर पाणी टाका, तर त्या तशी भाजी छान शिजते. इथे मी पाववाटी पाणी घेतलेलं आहे आणि ते दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं घातलेलं आहे, सबका मारतो आपण तसं. तर पाणी घालून मिक्स करून त्यावर पुन्हा झाकण ठेवून पाच मिनटं मी शिजवून घेते. पाच मिनटानंतर आपली भाजी खूप छान शिजलेली होती. यामध्ये मी एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, सर्व मसाले टाकून झाले की एकजीव करून घेते. ही भाजी मसाले टाकल्यानंतर दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायची आहे. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. यामध्ये मी आता भरपूर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालते. कोथिंबीर घातल्यामुळे भाजीला खूप छान चव येते, हे तर तुम्हाला माहीतच आहे. माझ्या पद्धतीने झणझणीत कांद्याची चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. तर ही भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबतही खाऊ शकतात.
आंब्याच्या रसासोबत ही भाजी तर अप्रतिम लागते. ही रेसिपी एक वेळेस तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. धन्यवाद.